बटाट्याची भाजी तर नेहमीच करतो आपण, पण कधी अशी ग्रेव्हीवाली बटाट्याची भाजी तुम्ही करून खाल्ली आहे का? ही भाजी जर एकदा खाल्ली ना तर परत परत करून खावीशी वाटणारी, एवढी टेस्टी भाजी लागते. मग त्यासाठी काय करायचं माहिती का? सगळ्यात पहिलं तर छोटे छोटे बटाटे असतात ना, त्याला उकडून घ्यायचं बरं का. आणि छोटे जर बटाटे नसले ना तर मोठे बटाटे असतात ना, त्याला चार काप करून घ्यायचे. लगेच कांदा कापायला घ्यायचा. आता इथं मी चार कांदे घेतलेत मीडियम साईजचे, त्यासाठी दोन टमाटे घेतलेत. असं उभं कापून घ्यायचं आहे दोन्हीला. लगेच आहे ना पातेल्यामध्ये टाकायचं एका. त्याच्यामध्ये लगेच लसूण टाकायचा, अद्रक टाकायचं थोडं थोडं आणि बेडगी मिरची दोन तीन टाकायची आणि काजू टाकायचे याच्यामध्ये. काजू जर नसते टाकायचे तर तुम्ही याच्यामध्ये सुकं खोबरं सुद्धा थोडंसं टाकू शकता. पाणी टाकून याला आहे ना असं नरम पडूस्तो याला उकळून घ्यायचं. नंतर ना काढून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये, थंड करून आहे ना याला लगेच अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. नंतर बटाट्याची सालं काढून आहे ना त्याला असं काट्याच्या मशनी टोचून घ्यायचं, म्हणजे होल पडले पाहिजे त्याला. नंतर लगेच कढई ठेवायची गॅसवर, तेल टाकायचं थोडंसं आणि हे बटाटे टाकून द्यायचे त्याच्यामध्ये. आता बटाट्याला असं चांगलं तळून घ्यायचं, थोडासा हलकासा कलर येऊस तर बटाटे काढून घ्यायचे आणि त्याच कढईत परत तेल टाकायचं, तमालपत्र टाकायचे, दोन जिरे टाकायचे आणि लगेच बारीक करून घेतलेला मसाला टाकून द्यायचा. तर ह्या मसाल्याला आहे ना मिक्स करायचं आणि मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. आता याला चांगलं 2-3 मिनिटासाठी ना मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं, असं थोडंसं तेल सुटूस्तो. नंतर त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची, हळद टाकायची, धन्याची पावडर टाकायची, घरातला काळा मसाला टाकायचा आणि कसुरी मेथी टाकायची थोडीशी. मिक्स करून एखाद्या मिनिटं याला पण परतायचं. असं थोडंसं हलकंसं तेल सुटल्यासारखं दिसलं का लगेच त्याच्यामध्ये बटाटे टाकून द्यायचे. बटाट्याला मिक्स करायचं आणि झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर याला 1 मिनिटासाठी वाफून द्यायचं. झाकण काढायचं, परत मिक्स करून घ्यायचं आणि पाणी ओतून द्यायचं याच्यामध्ये. आता पाणी जास्त पण नाही टाकायचं, थोडंच टाकायचं आणि चांगलं 7-8 मिनिटं मस्त बारीक मीडियम गॅसवर याला उकळून घ्यायचं. मग नंतर गॅस बंद करायचा, वरून कोथिंबीर टाकायची आणि लगेच प्लेटमध्ये काढून घ्यायचं खायला. एकच नंबर लागतं की तुम्ही याला आहे ना चपाती बरोबर खा किंवा भाताबरोबर खा, एकच नंबर लागणार. करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. बघा तुम्ही एक वेळेस केलं ना तर परत परत बनवून नक्कीच खाणार.